हे काय?
व्हिडिओ कॅसेट.
ह्या प्ले कशा करायच्या?
अरे, त्याचा प्लेअर असायचा ना, पण मला त्याच्याबद्दल जास्त काही माहिती नाहीये रे बाबा.
म्हणजे अँटिक आहे. नाईस. मम्मा पण आहे ना, काय काय जपून ठेवेल काय माहिती. असू दे ना, आपल्याला गिफ्ट आर्टिकल मिळाला बा.
अरे पण आत्या हे घेऊन काय करणार?
ताई, I didn't expect this from you. तू एवढा मटेरियलिस्टिक विचार केव्हापासून करायला लागलीस? या गिफ्ट सोबत जी इमोशनल व्हॅल्यू क्रिएट होईल त्याचं तुला काहीच नाही. Shame on.
हे माझ्या बॅगमध्ये कशाला?
संध्याकाळी मस्त गिफ्ट पॅक करू ना.
शाण आहे.
Thank you.
ए पण चिकू, तू खरंच काकांना काहीच गिफ्ट देणार नाहीयेस?
बाबाला, ए बाबाला तो मिस्टर बीन वाला बॉबल हेड देऊ. अच्छा, मला सांग, मामा मामी आज येणार आहे?
छे, त्यांना बाहेरचं जेवण जमत नाही आणि बाहेरचं खाल्लं ना की रात्रभर ते बेडकासारखा आवाज काढत राहतात. ओ, ओ, मो.
हम बहुत खुश हुए. तसाही मामा सुद्धा बाबासारखा जरा पकाऊच आहे.
चिकू,
अब हम जाके स्नान करेंगे. Ich würde ich möchte zu nehmen Bad Bad Bad.
चुकलं चुकलं चिकू, व्याकरण चुकलं.
काय प्रॉब्लेम?
आला मोठा नो प्रॉब्लेम वाला. चिकू, अंघोळ लवकर करा, व्हिसा इंटरव्ह्यू साठी लेट नको करू.
मुख्य प्रायोजक रजनी फूड्स प्रस्तुत आणि सहप्रायोजक ट्रान्सोशन ट्रेडकॉम व शुभचिंतक राधिका कन्स्ट्रक्शन्स प्रायोजित फॅमिली मॅटर्स, मजेदार अनोखे नात्यांचे प्लॅटर. उद्या पुन्हा भेटू.